हाय मैत्रिणींनो, तर काल मी शिवजयंती कशी साजरी केली आणि कोणतं झाड लावलं आणि मोगऱ्याला काय खत घातलं, तर ते मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आता सांगते आहे. तर चला माझ्याबरोबर मी कोणतं झाड लावलं शिवजयंतीसाठी ते बघा आणि मोगऱ्यांना कोणतं खत घातलं ते पण पहा. माझ्याकडे शिवाजी महाराजांची मूर्ती, हार वगैरे घालून त्यांची पूजा केली मी. फंगीसाईड पावडर घेतलेली आहे, कारण थोडंसं आपल्या झाडाला फंगस वगैरे काही लागू नये म्हणून लाईटली घेतलं आहे हे सगळं. आणि ही माझी माती आहे, तर ही सगळं या मातीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि ही आपली तुळस आहे, तर मी आता तुळस आपली लावून घेत आहे. तर मग ही माझी कुंडी आहे, तर याला असं मी 4-5 होल करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, आपले असे टपरी हे टाकून घ्यायचे, छोटे छोटे आपले एखादी कुंडी वगैरे काही तुटली असेल तर ते त्याने असे आपले होल मुजून घ्यायचे. होल एवढ्यासाठी मुजवायचे की आपली माती खाली जाऊ नये आणि व्यवस्थित हे ड्रेनेज लाईन आपली खाली खराब होऊ नये. तर हे सगळं मी असं अशा प्रकारे माती घेऊन हे सगळं असं मिक्स करून हे संपूर्ण मातीमध्ये मिक्स करायचं थोडं थोडं थोडं. आणि हे बघा, असं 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 आपण मिक्स करून घेत आहोत मातीमध्ये टाकण्यासाठी. तर हे बघा, आपण अशी कुंडी अशी आपली माती एकदम हे पाहिजे, सॉफ्ट पाहिजे, जास्त पण हे घ्यायची नाही, चिकट चिकट माती नको आहे, कारण ही माझी लाल माती आहे. तर मग त्याच्यासाठी मी थोडंसं कोकोपीट पण टाकलं आहे, कारण एकदम चिकट माती असते ही. तर आमच्या इकडे हीच माती असते. मी बऱ्याच वेळा कंपोस्टचीच माती वापरते, पण आत्ता माझ्याजवळ माती शिल्लक नाही आहे. तर मग तर ही तुळस तर माझ्या मैत्रिणीने गिफ्ट दिलेलीच आहे. तर म्हटलं चला आता आपण अशी तुळस लावून घेऊया. माझ्याकडे कंपोस्ट पण नाही आत्ता सध्या टाकण्यासाठी, म्हणून थोडंसं माझ्याकडे जे शेणखत होतं ते मी आत्ता वापरलेलं आहे माझ्या तुळशीसाठी. मी आईकडून घेऊन आले होते शेणखत, तर ते आता माझ्याकडचं संपलेलं आहे, तर थोडंसंच टाकलं, बघूया. तर कशी आपली तुळस छान येते. मी तुम्हाला हळूहळू म्हणजे तुळशीचं हे असे पूर्ण अशी कुंडीमध्ये भरून घेत आहे. मी सध्या तुळस माझ्या किचनमध्ये आणून लावत आहे, कारण बाहेर खूप आवाज येतो आहे. मी परवाचा व्हिडिओ टाकला होता तर त्याच्यामध्ये मला जास्त आवाज जाणवला, त्याच्यामुळे जास्त आवाजामुळे तुम्हाला त्याचा त्रास झाला असेल, त्याच्याबद्दल मी माफी मागते. तर मी आता ही अशी आणून हे जवळजवळ कुंडी अशी भरून घ्यायची. अजून थोडीशी माती टाकली तरी चालते. कोकोपीट पण थोडंसंच होतं माझ्याकडे, मग कोकोपीटचे एवढे हे नाही आहे, लागत नाही. तर अशा प्रकारे आपण माती भरून घेऊया. माझी कुंडी अशी मी भरून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण ही कुंडी भरून घेत आहोत मातीची. तर हे बघा, आता मी कट करून घेते बॅग पूर्ण अशी काढून घ्यायची. खूपच सुंदर मला तिने छान अशी रुजलेली तुळस आहे ती त्यांच्याकडे भेटलेली मला त्यांनी गिफ्ट भेटली. असं काढून घ्यायची पूर्ण. आणि हो, डिस्टर्ब करायची नाही, कारण आत्ता तुळस लावण्याचं सीझन नाही आहे, पण मी किती दिवस तिला असंच ठेवून देणार, म्हणून म्हटलं लावून टाकूया. तर अशा प्रकारे आपली तुळस लावून झालेली. हे बघा, तुळस माझी लावून झालेली आहे. तर तुळशीची आपण खूप काळजी घेतली. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा जवळ येत चाललेला आहे, तर त्याच्या अगोदर आपण मोगऱ्याला एक काम करणार आहे की हे खत घालणार आहे. तर याच्यामध्ये मी हे घेतलेलं आहे शेणखत, ही थोडी हळद घेतली आणि ही चहा पावडर आहे आणि ही राख आहे. तर हे सगळं असं मिक्स करून मी आता मोगऱ्याला आपलं खत टाकणार आहे. थोडंसं मी त्याचं हे करून घेतलेलं आहे. हे बघा, असं उखरून घेतलं आहे आणि सुकलं आहे पूर्ण माती. तर आता मी खत घालून 1-1.5 महिन्यातच एवढे सुंदर असे आपल्या मोगऱ्याला फुलं येतील बघा. हे बघा, आता मोगऱ्याला हळूहळू फुटवे यायला लागलेले आहेत.
असं आपण आता खत घालायचं. आता हीच वेळ आहे बरोबर. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. आणि हे बघा, आता मी असं सगळीकडे टाकून घेते. हे माती याच्यावर सारून घ्यायची अशी, सगळीकडे घालायचं आपण. राहिलेले ह्या बाजूने घालून घेते. हे बघा, आणि आता आपण त्याला पाणी घालूया. दिवसभर मी त्याला उकरून ठेवलं होतं आणि ते सगळं त्याच्या मुळ्या वगैरे मी पूर्ण काढून टाकलेल्या आहेत. छानपैकी आपल्या मोगऱ्याला एवढी सुंदर फुलं येतील ना, विचारूच नका.